भव्य रॅली काढत तुपकरांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. अर्ज दाखल करण्यापूर्वी सभा घेऊन उपस्थितांना केले भावनिक आवाहन. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आपल्या हजारो समर्थकांसह वाजत गाजत रॅली काढत आज दोन एप्रिलला अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागाराच्या बाजूला असलेल्या मैदानावर तुपकरांनी अर्ज भरण्यापूर्वी सभा घेतली. या सभेला जिल्हाभरातून आलेले हजारो महिला पुरुष उपस्थित होते. या ठिकाणी रविकांत तुपकरांनी उपस्थितांना संबोधित करताना आपल्याला विजयी करण्याचे भावनिक आवाहन केले. सभेनंतर रविकांत तुपकर यांनी सभास्थळापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शहरातून भव्य अशी रॅली काढली. वाजत गाजत काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये तरुणांचा उत्साह लक्षवेधक होता. रॅली दरम्यान तुपकरांच्या समर्थनार्थ घोषणाबाजीही करण्यात येत होती. दरम्यान रॅली कारंजा चौकात पोहोचल्यावर तुपकरांनी पाच लोकांसह जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
मी रविकांत चंद्रदास तुपकर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्म. बुलढाणा लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. बावीस वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातले नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, शंभर टक्के या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार. आता बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत, सामान्य जनता माझ्याबरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे.
देखा भाई हलाव मत, पीछे लगा रही.
कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी चार एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे. आणि या लढाईमध्ये शंभर टक्के गावगाड्याचा विजय ठरलेला आहे.
महायुती.
हो, या विद्यमान खासदारांवर एकही लोकप्रतिनिधी खुश नाही आहे तुमच्या माहितीसाठी. अंतर्गत त्यांची धुसफूस मोठ्या प्रमाणात आहे. विजयराज शिंदे साहेब हे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी आहेत, म्हणजे ते लोकसभेचे प्रमुख आहेत भाजपचे. त्यांच्यासारख्या माणसांनी फॉर्म भरला याचा अर्थ तिथं काही आलबेल सुरू नाही आहे. त्यांचं जे चाललं आहे ते अंतर्गत धुसफूस खूप मोठी आहे आणि याचा स्फोट लवकरच होईल अजून मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आमच्यासारख्या सामान्य उमेदवाराला होणार आहे.
दादा दादा राजेश दादा वरती.
आम्ही उमेदवारी मागे कोणी आला, आता कोणी आलं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, माघार नाही. आणि रविकांत तुपकर जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ती करून दाखवतो. हा माझा इतिहास आहे. मी अर्ज भरला, लोकसभेची उमेदवारी करतोय, हजारो लोक माझ्याबरोबर आहेत. लोक आज एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला निधी दिला, हे कसं विसरू शकतो आम्ही?